सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी झाल्याच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात गाव भेटीवर असताना त्यांच्या गाडीवरती हल्ला झाला पंढरपूर तालुक्यातील सरकोली इथं मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर तरुणांच्या जमावानं केलेला हल्ला प्रत्यक्षात मराठा आरक्षण आंदोलनाच्या आडून भाजपनेच केल्याचा आरोप आमदार प्रणिती शिंदे यांनी केलेला आहे आपल्यावर थेट हल्ल्याचा प्रयत्न झालाय परंतु बचावले यात गाडीचं नुकसान महिला हल्ला करणं असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे उमेदवारी जाहीर होण्या अगोदरपासून प्रणिती शिंदे संपूर्ण महाराष्ट्रात गाव भेटींच्या माध्यमातून सक्रिय झालेले आहेत यापूर्वी मंगळवेढा तालुक्यात पाटखळीत इथं त्यांना मराठा आरक्षण आंदोलकांनी रोखण्याचा प्रयत्न केला होता मोहोळ भागातही असे प्रसंग घडले पंढरपूर तालुक्यात काही गावांना त्यांनी भेटी देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला याच तालुक्यात सरकोली इथं रात्री त्या आल्या असताना तरुणांच्या जमावानं एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत आपल्या गाडीवरती हल्ला केला हा हल्ला आपल्यावरच होता परंतु यात आपण बचावलं असल्याचं आमदार प्रणिती शिंदे यांनी सांगितलं मात्र हा हल्ला मराठा आरक्षणाच्या आडून भाजपच्या समर्थकांनी केलाय असा आरोप देखील आमदार प्रणिती शिंदे यांनी केलेला आहे गाठी चालू होती आणि अनेक दिवसापासून चालू आहेत गावबंदी आहे त्याचा मी रिस्पेक्ट करते पण काही लोक आंदोलकांच्या नावाने ते आंदोलक नाही आहेत आणि का मराठा आंदोलकांना समर्थन आहे पण भाजपची लोक आंदोलकांचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते बी जे पीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला मी संयमाने गाडीत बसली मी काही बोलली नाही माझी तास भर होती त्यांना मी ते करू दिलं मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरले त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हातला तलावं पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला माझं गाडीची तोडफोड केली ते आंदोलक नव्हते पण आंदोलना त्यांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतात ह्याचा आपण निषेध करूया आणि मला असं वाटतं की पाटीलजी पाटीलजीनी पण नोंद करावी कारण का भाजप कसा आहे ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करताय ते खरं तर शिवरायांची शिकवण आहे की महिलांच्या बाबतीतलं आपण काय आव्हान असेल मराठा समाजाला यामध्ये पण हे नव्हतेच आंदोलक नव्हते भाजपचे होते पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललंय संघर्ष चाललाय जो व्यवस्थित चाललाय जडांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये त्यांना हे गायबोट लावायचा बी प्रयत्न करत आहे